रेशन कार्ड आमचं उठत नाही, ती दोन तीन रेशनी बुडली ती. आणि जी डोंगरा कडाला जमीन आहे ती नुकसान वन प्राण्याचं कर्जमाफी.
तुला काय पाहिजे आत्ता सरकारकडनं? तुला काय पाहिजे?
आमचं रेशन मिळालं पाहिजे.
रेशन मिळतच नाही. अंगठा दिना, अंगठे उठत नाही, ती रेशन देत नाही.
काय म्हणतो रेशनिंगवाला मग?
मिळत नाही, अंगठा उठत नाही, मी कसा देऊ?
काय नाव त्याचं?
बसा की तुम्ही पण. सगळी बसा जरा व्हिडिओ.
रेशनिंगवाल्याचं नाव काय? कचरे. कुठलं गाव?
मी पण बसतो तो.
ओके. हां.
ह्या सगळ्या
आणखीन काय मागणी आहे? आणखीन काय मागणी आहे?
काय नाही, पेन्शन आम्हाला चालू आणि शेती बाकी.
पाहिजे. आम्हाला पेन्शन नाही, काय नाही, घरकुलचं काय नाही आम्हाला, का नाही जमीन नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही, जिमनी नाही ते आम्हाला.
अजिबात नाही. त्या कुठेही तुम्ही चौकशी करा आता आम्हाला. हा, आम्हाला फक्त पेन्शनीची गरज आहे. आपलं महिन्याला आपलं आम्हाला आपलं पोटापुरतं आपलं येवावं. आमचा बी अंगठा उठत नाही, पण आम्ही आमच्या नातवाला घेऊन जातो आणि अंगठा उठून ते राशन घेऊन येतो.
आज कराड तहसील कार्यालय येथे माजी मंत्री सदाभाऊ खोत, विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 11/4/2025 रोजी 11 ते 4 या वेळामध्ये धरणे आंदोलन करत आहोत. रयत क्रांती संघटना हे मित्रपक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. पण घटक पक्ष असून आज शेतकऱ्यावर जे अन्याय झाला, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, यांना सरकार कोणत्याही योजना देत नाही. आज वयोश्री योजना असेल, त्याचीही अवस्था तशीच आहे. लोकांनी आधार कार्ड झेरॉक्स काढा, हे करा, ते करा आणि वयोश्रीचे पैसे कुणालाही मिळाले नाहीत. त्याचप्रमाणे आज शेतकऱ्यावर एवढी बिकट अवस्था झाल्या की सरकार येण्या अगोदर, विधानसभेच्या अगोदर त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही सर्व संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी देऊ आमचं सरकार आल्यानंतर. पण सरकार येऊन बसलं तरीसुद्धा या महायुती सरकारनं, फडणवीस सरकार असेल, अजित पवार असेल, एकनाथ शिंदे यांनी हे आश्वासन पाळलं नाही. म्हणून आम्ही मित्रपक्ष असून सुद्धा आम्ही एक सरकारच्या विरोधात भूमिका घेतली की रस्त्यावर उतरायची आणि हे फक्त शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी. त्यासाठी आज आम्ही धरणे आंदोलन करत आहे. झोपलेल्या सरकारला, घेतलेले सोंग घेतलेल्या सरकारला जागा करण्यासाठी रयत क्रांती संघटना रस्त्यावर उतरलेली आहे. तरी शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी लवकर करा, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडलं जाईल, ही आमची मुख्यमंत्र्यांना हाक आहे.